की जी सेवांना दिला तर बाकीच्यांचा विषय. साखर सगळ्यात मोठा कारखाना आहे, यांच्याजवळ को जनरेशन आहे, यांच्याजवळ डिस्टिलरी आहे, बाय प्रॉडक्ट्समधलं पण उत्पन्न ह्यांचं चांगलं आहे. ॲक्च्युअली बाय प्रॉडक्ट्समधलं उत्पन्नातला शेअर देण्याकरता रंगराजन कमिशन आहे, ते सांगतं की सत्तर टक्के रेव्हेन्यू जो आहे तो ऊसा मूळ उत्पादकाला म्हणजे ऊस उत्पादकाला मिळाला पाहिजे. आता गोष्ट यांची कसं आहे की यांनी तोडणी वाहतुकीचा खर्च अकराशे चौऱ्याऐंशी दाखवला आहे, मराठवाड्यात हायेस्ट तोडणी वाहतूक खर्च. बाकी सगळ्या कारखान्यांचा तोडणी वाहतूक खर्च आठशे नऊशेच्या आसपास आहे, मॅक्झिमम नऊशे वीस वगैरे वगैरे आहे. तर हे हे त्यांचं जर स्क्रुटिनी झाली आणि नीट ऑडिट केलं तर हे दोन अडीचशे रुपये त्याच्यामधले वाचतात. हे दोन अडीचशे रुपये त्यांनी इकडे टाकले, सत्तावीसशे पन्नासला सहज येतो आकडा. माजलगावमध्ये जे तणाव झाला त्या तणावामध्ये खुद्द विभागीय आयुक्तांनी हस्तक्षेप करून एक तोडग्याचा जो आकडा आणलाय त्या आकड्याच्या जवळपास आमचं राहावं, हे हे आमचा आग्रह आहे. आणि दुसरा भाग जे आहे की ह्यांचा प्रॉब्लेम काय आहे, हे डायलॉग करायला तयार नाही. हे डायलॉगला चिल्लर कोणाला तरी पाठवून देतात. डॉक्टर साहेबांनी बोलवलं, ते एम डी पण त्या दिवशी आला नाही, आला एवढा पाच तास रस्ता रोको चालला तरी ते चर्चा पण त्या ठिकाणी करत नाही. याच्यामुळे हे प्रॉब्लेम वाढत आहेत. आता लक्ष्मी नरसिंह त्यांच्याकडे मागणी पत्र दिलं, त्यांनी चर्चेला बोलवलं, दोन दिवसात विचार करून सांगतो म्हटले, काहीतरी प्रोसेस पुढे जाते. आत्ताचा आमचा
आहे, आम्ही पॉझिटिव्ह आहोत.
हो, कसं काय?
कसं थोडंसं ते ह्याच्यामध्ये जर भाव वाढून मिळाला की त्यात आम्ही वाढून देऊ, आम्हाला काही दिवस सवलत द्या.
कसं आहे? डोंगरे साहेब, तुम्हाला मी एकच
डोंगरे साहेब हे साखर
तसं ते असं त्यांनी बोलले
कॉम्रेड
एक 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 मिनिट शिरतोडे साहेब,
हां.
हा.
परभणी रेल्वे गुड्स
रिलायन्स तीन वर्ष अडीच हजार रुपये विकत होती.
जैन एक एक स्ट्राईक गीते साहेबांच्या मध्ये दिला.
किती वर्ष? तीन वर्ष ती ॲज it is company नव्हती, रिलायन्सने घेतली.
हो, भावनाशी बोला.
निघा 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 लवकर.
हा सर.
लवकर निघा. हो, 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 निघा.
हा सर.
आता राहिला हे विषय, तर साहेबांचं जे म्हणणं आहे ते सांगा, आपलं जे झालंय ते बी
आता कारखान्याला साहेब काय माहिती आहे का, एफ आर पी प्रमाणे भाव दिला पाहिजे असं नाही म्हणत. एफ आर पी आता आपल्याकडे जे कारखान्याची एफ आर पी आहे ते तेवीसशे पस्तीस रुपये आहे. तर आपण पंचवीसशे रुपये भाव दिलेला आहे, पण काही शेतकऱ्यांना वर्ग पण जायला तसं आठ आठ दिवसाला वर्ग पण आहे. हा, एफ आर पी पेक्षा आपले एकशे पासष्ट रुपये आपण जास्त देतो.
वापस घ्या, वापस.
आमचं म्हणणं आहे हे विषय आपला आठ दिवसापूर्वी
हो,
तेच
झालेला आहे.
एक
आणि दुसरे
विषय
एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐका ना माझं.
नाही, ऐका ना, आता त्याच्या पुढचं थोडस.
बरोबर, त्याचं पूर्ण होऊ द्या.
हे पंचवीसशे रुपये तुम्ही डिक्लेअर केल्याच्या नंतर आमचं आंदोलन सुरू झालंय, दहा दहा बारा दिवस चाललं.
कॉम्रेड, कॉम्रेड, त्यांना त्यांना एक
एक मिनिट.
पुढचा काहीतरी मुद्दा मांडा.
आणि त्याच्या चर्चा म्हणजे चर्चेला काहीतरी निर्णय घेऊन पुढच्या पायरीवरती आपल्याला जायच्या हिशोबाने सांगा. हे डिक्लरेशन तर तुमचं चाललेलं आहे.
बरं, ठीक आहे ना. आता ती आपली ही पंचवीस वर्षाच्या बरेच किती वेळ झाली, दोन वेळेस बैठक झाली आपली.
हा, संपली.
पण ही एफ आर पी आपली कोणत्या आधारे असती?
बरं.
गेल्या वर्षीच्या ह्याच्यात.
हा.
ह्या चालू हंगामाचे आज आहे काय माझ्या बी हातात नाही आणि तुम्हाला माहिती माझ्या तुमच्या बी हातात नाही.
बरं.
जर ह्याच्यात आणखी रिकव्हरी वाढली चांगल्या पद्धतीने विचार करू. ही ही एफ आर पी कोणची आहे
मला वाटलं दुसरा विषय तुमचा आहे का समोर? आम्ही तेच विचार
आम्हाला
आणि ह्याच्यात पुढं जर झालं काही तर
आवाज काय माहिती का? हा सगळ्यांनाच माहिती.
हो बरोबर बरोबर आहे.
हा ऐका, ओ, एक मिनिट, एक मिनिट. हा विषय सगळ्या डोला सगळ्यासोबत सगळ्या कारखानदारासोबत तुम्हाला माहिती, तुम्ही सगळं ओळखून तुम्हाला कुठंतरी मागं पुढे यायचं असेल तर पुढे सांगा, नाही तर उगाच तेच जर पुरावा करायचा असेल तर निष्फळ चर्चा
बिलकुल महत्वाचं.
हे झाले ना ह्या मुद्द्याच्या
नकोय.
आपल्या दोन बैठका झाल्या
झालं अगोदर.
आमचा शंभर टक्के चांगला
कलेक्टर साहेबाकडे तीच बैठक
आज
हेतून विचार करणं
झाली.
तुम्ही सांगा, पुढचं नका सांगू साहेब, पुढचं नका सांगू, पुढं काय द्यायचं का
चालू आहे.
कलेक्टर साहेबांपाशी तुमचं हेच होतं ना.
नाही द्यायचं विषय नाही. आज सांगा, आज तुम्ही किती देणार आहे?
नाही नाही, पंचवीस थांबत होतो.
ते कलेक्टर कलेक्टर साहेबांकडे पण चर्चेमध्ये हे झालं.
हा, हेच मुद्दा होता.
कलेक्टर साहेबांनी आवाहन केलं, दहा मिनिटात सांगा.
त्याच्या त्याच्या पुढे जाता का तुम्ही?
तुमचे एमडी डोंगरे साहेब म्हणाले नाही, ईमेल पाठवला. त्याच्यानंतर परत कलेक्टर साहेब म्हणले कन्क्लूड करताना की दोन दिवसामध्ये तुम्ही काहीतरी निर्णय घेतला पाहिजे, हे आग्रहानं त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे कलेक्टर ऑफिसमध्ये जे प्रपोजल स्वतः कलेक्टर तुम्हाला मध्यस्थी करताय त्या पार्श्वभूमीवर तुमची पुढची पायरी असेल तर ते सांगा. आणि हे जे आहे ह्याच्यातलं बाकी कारखान्यांशी आमचं तेच निगोशिएशन झालेलं आहे. सत्तावीसशे पंचवीस सायखेड्यांना झालेलं आहे, योगेश्वरीचं झालेलं आहे, एकोणतीसशे त्रेसष्ट रेणुका देतोय. या सगळ्या गोष्टीबद्दल झाले ना आता पुढच्या पायरीवर. त्या हिशोबाने हे करा. आणि तुमचं जे आहे तुमचा कारखाना
रिकव्हरी बाय एफ आर पीचा सत्तावीसशे पंच्याहत्तर दिला तर.
चर्चा पण झाली डायरेक्ट सगळी. जरा वेळ द्या, चार वाजेपर्यंत येऊ द्या.
बालाघाट बालाघाट एकोणतीसशे
आली की तुम्हाला सांगतो.
चर्चा
नाही, चार वाजता झालेली आहे आमची, पॉझिटिव्ह होणार आहे काहीतरी.
आजच्या चार वाजेपर्यंत.
हो, गंगाखेड आहे ते.
येऊ द्या त्यांना, त्यांच्याकडे आहे.
समोर आमचं आमचं स्वागतच
स्वागत आहे स्वागत आहे.
काहीतरी काहीतरी होईल.
आहे तसं असेल तर मग काहीच अडचण नाही. आम्ही त्या विषयाला
तुम्ही पॉझिटिव्ह असताना स्वागतच आहे तुमचं.
आम्ही शेतकऱ्याला आतापर्यंत कधीच असं हे केलेलं नाही, ह्या वर्षी झालेलं आहे कधीच.
अहो आम्ही तर स्वागत करणार होतो साहेब तुमचं, नाही का?
आणि एक एक लक्षात घ्या, सगळे बरोबर आम्ही आमचा घास कोणता आहे, बारका नाही मोठा आहे, हे लक्षात घ्या.
हा हा हे आम्हाला हेच म्हणायचं होतं.
आम्हाला चाळीस किलोमीटर मध्ये चालता येते का, पुरता येते का आम्हाला?
काय साहेब ते सध्या चालता येतं, पण बाकीच्या पेक्षा तुमच्याकडे सगळ्यात जास्त मोठं आहे.
घास बी मोठा आहे आणि डिस्टिलरी तुमची आहे,
अहो तुमचं नाही नाही
मन मोठे दाखवा तुम्ही.
को जनरेशन आहे,
हे बाकीचे सगळं झालं मान्य तुम्हाला,
परभणी जिल्ह्यामध्ये
तुम्ही लय मोठे मन मोठं
उत्पन्न पण आहे.
सगळ्या
दाखवा.
मोरे साहेब, परभणी परभणी जिल्ह्यामध्ये आम्हाला असं वाटलं की सर्वात पहिल्यांदा कोटी तुम्ही फोडतात आणि सगळ्याचं स्वागत तुम्ही करून घेणार असं आम्हाला वाटलं होतं.
गोष्टी जुळून आल्या पाहिजे. येत्या जुळून.
आम्हाला एक
आम्ही
हा,
आत्मविश्वास होता तुमच्यावर.
आम्ही तर इथून मागे सगळे स्वागतच करून घेतले.
अहो आमचं तर तुम्हाला म्हणणं आहे हायएस्ट रेट द्या, जिल्ह्यामध्ये क्रेडिट घ्या.
जिल्ह्यामध्ये आम्ही सुरुवात केली आहे भावाला, हे लक्षात घ्या.
हो, त्याला सगळ्या गोष्टी आम्ही सगळ्याच ज्ञात आहे त्याला.
काही टायमाला आमच्यापासूनच सुरुवात झाली आहे.
चला
ठीक आहे, जाऊ द्या.
दोन आकडी भावच नव्हता, चार आकडी भाव कोणा केले तर आम्हालाच माहिती, आम्हीच केला.
चला आता काय पुढं काय?
चार वाजता निरोप आणि आम्ही
काय नाही, आम्ही आज चलत चलत निघतो. तिथे येऊन चर्चा करायला आम्ही तयार आहे आपल्यासोबत सदैव.
चर्चा झाली.
कुठेही वातावरण मला तिथं करायला तयार आहे डोंगरे साहेब.
अर्ध्या वाटत चर्चा करून आली. काय झालं आम्हाला चर्चा आमचं काम आहे चर्चा करणं.
कधीही तयार आहे आम्ही. अर्ध्या रात्री बोलू.
शांततेच्या मार्गाने
आमचा शंभर टक्के विश्वास आहे, चर्चेनं मार्ग सुटू शकतो आणि शेवटपर्यंत आम्ही ठाम आहे. बस.
डॉक्टर साहेब, पुन्हा चार वाजता आम्ही जरी नाही आलो, तुम्ही पत्र जरी काढलं तर आम्ही समाधानी आहेत. आम्ही काही इव्हेंट व्हावा तर असं काहीच नाही.
काय अडचण नाही.
ह्या जिल्ह्यात कुठल्याच कारखान्या रिकव्हरी दोन्ही जिल्ह्यामध्ये बघितलेली नाही, काय नाही. बाबाजी, तुम्ही आता निर्णय ठाम घेऊन सोडून द्यायला पाहिजे.
पॉझिटिव्ह व्हायला तर जरा वेळ नाही का थोडासा वेळ मागायला तुम्हाला.
माणसं आणणं.